नमस्कार, मी केतकी जोशी. अस्मानी संकटानं पिचलेल्या कांदा उत्पादकांना आता सुलतानी संकटाला सुद्धा तोंड द्यावं लागतंय. कांदा दर वाढल्यानं सरकारनं निर्यात बंदीच्या निर्णयानंतर साठवणुकीवर सुद्धा मर्यादा घातल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यात सलग चौथ्या दिवशी नाशिक जिल्ह्यामध्ये सलग चौथ्या दिवशी व्यापाऱ्यांनी कांदा खरेदीवर बहिष्कार टाकला. सरकार आणि प्रशासन जसं म्हणतं तसं निकषानुसार कांदा खरेदी आणि विक्री व्हावी, तर व्यापारी मात्र म्हणतायत की कांदा साठवणुकीच्या मर्यादा नकोय. याच मर्यादेवर बोट ठेवत ते आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. पण या वादामध्ये बळीराजाचा मात्र नाहक बळी जातोय आणि सर्वसामान्यांना सुद्धा झळ सोसावी लागते. आता हा कांद्याचा प्रश्न ठाकरे सरकारच्या दरबारी गेलाय, त्यामुळेच आता तरी राज्यातली कांदा कोंडी फुटणार का हे बघावं लागेल. आपण बघतोय गेल्या काही दिवसापासून आम्ही सातत्यानं कांदा प्रश्न लावून धरतोय. याचं कारण म्हणजे या कांदा राज्यात जो कांदा प्रश्न उद्भवलेला आहे त्यामुळे सर्वसामान्यांना झळ सोसावी लागते आणि शेतकऱ्यांना सुद्धा त्रास सहन करावा लागतोय. आणि त्यामुळेच आता मुख्यमंत्री uddhav thackarey स्वतः या कांदा प्रश्नाबाबत आढावा घेणार आहेत. त्यामुळे आता तरी कांदा कोंडी फुटणार का याबद्दल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. थोड्याच वेळात मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होणार आहे. व्यापाऱ्यांनी लिलाव बंद पाडले, त्या सगळ्या व्यापाऱ्यांच्या सोबतच आता मुख्यमंत्री काही वेळात चर्चा करणार आहेत आणि या बैठकीला कृषी मंत्री dada bhuse देखील उपस्थित राहणार आहेत. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे. प्रफुल्ल, सातत्यानं आपण बघतोय कांदा रडवतोय, एकतर प्रचंड नुकसान अति पावसामुळे झालेलं आहे आणि आता कांद्याला जरा बरा भाव शेतकऱ्यांना मिळत होता तर व्यापाऱ्यांनी लिलाव बंद पाडलेत. ही कोंडी काही फुटता फुटत नाहीये. शरद पवारांनी देखील काल चर्चा केली होती, पण तरी देखील ही कोंडी फुटत नाही, कारण त्यांनी स्पष्ट म्हटलं होतं खरं तर की राज्य सरकारला राज्य सरकारकडून फारशा अपेक्षा करू नयेत. मग आज जी बैठक होणार आहे त्यामध्ये व्यापारी आणि मुख्यमंत्री यामध्ये काय तोडगा निघण्याची शक्यता आहे?
केतकी, आपण जर पाहिलं तर कांदा साठवणुकीच्या संदर्भात अनेक जे निर्बंध आहेत ते केंद्र सरकारकडनं या ठिकाणी लावले जातात. कारण किती कांदा साठवावा आणि कांद्याची साठेमारी होऊ नये यासाठी मोठे नियंत्रण या ठिकाणी आहेत. त्यामुळे आता देखील तोच विषय आलेला आहे. जेव्हा कांदा निर्यात बंदी जेव्हा थांबवण्यात आली तेव्हा कांद्याची साठवणूक जास्त जर झाली तर कांदा हा महाग दराने ग्राहकांना मिळेल अशी भूमिका जी आहे ती सरकारची नक्कीच राहिलेली आहे. आणि बाजारात मोठी तेजी किंवा मोठ्या दराने कांदा खरेदी करू करावा लागू नये म्हणून कुठेतरी नियंत्रण या ठिकाणी आणलं गेलं आहे. आणि हाच निर्णय जो आहे त्यामुळे व्यापाऱ्यांनी संपूर्ण कांद्याच्या खरेदीवरच या ठिकाणी बंदी घातलेली आहे. लिलाव बंद पाडलेत. या सगळ्यांवर तोडगा काढण्यासाठी आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वर्षा निवासस्थानी सर्व व्यापाऱ्यांची बैठक या ठिकाणी होते.
प्रफुल्ल प्रफुल्ल या बैठकीत कांदा उत्पादक शेतकरी किंवा त्यांचे प्रतिनिधी नाही आहेत का?
कांदा उत्पादकांचे प्रतिनिधी या बैठकीला नाही आहेत. या बैठकीला फक्त जे व्यापारी आहेत ज्यांनी खरी मागणी जी केलेली आहे की कांदा साठवणुकीची जी मर्यादा आहे ती वाढवून मिळावी, ही मागणी व्यापाऱ्यांकडून या ठिकाणी केली जाते आणि त्याला कुठेतरी हे निर्बंध जे आहेत ते उठवण्यात यावे या संदर्भातली भूमिका ती आज मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहेत. कारण केंद्राचा देखील एक यामध्ये महत्त्वाचा रोल राहणार आहे आणि मुख्यमंत्री या संपूर्ण भूमिकेवर काय निर्णय देतात हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
पण पण प्रफुल्ल, काल काल शरद पवारांनी असं स्पष्ट म्हटलं होतं की याबाबत राज्य सरकारला फारसं गृहीत धरू नका, राज्य सरकारकडनं फारशा अपेक्षा करू नका. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय साध्य होणार आहे? खरोखरच uddhav thackarey मुख्यमंत्री समजूत काढू शकतील का?
केतकी, एक सर्वात महत्त्वाचा विषय आहे की जर आपण तीन किंवा चार वर्षापूर्वी चा जर विचार केला त्यावेळी देखील कांद्याचा हाच प्रश्न समोर आला होता, साठवणुकीचा प्रश्न समोर आला होता. त्यावेळा ईडीच्या कारवाया देखील महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कांदा व्यापाऱ्यांवर झालेल्या होत्या.
हम्म
हा सगळा प्रश्न जो आहे तो साठवणुकीचा प्रश्न आहे आणि तो केंद्र सरकारकडे आहे.
हम्म हम्म
त्यामुळे मुख्यमंत्री आज कांदा प्रश्नाच्या संदर्भात फक्त व्यापाऱ्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतील आणि केंद्राकडे पुढे पत्रव्यवहार करतील, हाच यावर मोठा तोडगा जो आहे तो या ठिकाणी दिसतो आहे.
हम्म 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 अगदी अगदी धन्यवाद प्रफुल्ल या माहितीबद्दल. या बैठकीतून काहीतरी तोडगा निघू शकेल अशी आपण अपेक्षा करूयात. केंद्र सरकारनं ज्या नियम आणि अटी कांदा खरेदीमध्ये घातल्या आहेत त्या हटवून कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने केंद्र सरकारनं उभं राहावं, कांदा खरेदी सुरू करावी अशी मागणी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी केली आहे आणि त्यांच्यासोबतच बातचीत केली आमचे प्रतिनिधी संजय शेंडे यांनी.
कांद्याचं आंदोलन चांगलंच पेटलेलं आहे. सरकार कधी पण तोडगा काढेल आणि याला सध्याच्या आंदोलनाला कोण जबाबदार आहे?
नाही, केंद्र सरकारनं ज्या भूमिका घेतल्या त्या अत्यंत चुकीच्या आहे. माझं असं मत आहे का निर्बंध घातल्यापेक्षा जिथं स्टॉक आहे, जास्त कांदा साठवून ठेवला असेल त्याच्यावर तुम्ही धाडी घाला, तो कांदा बाहेर काढा, त्याच्याबद्दल दुमत नाही आहे. पण व्यापाऱ्यानं एवढाच कांदा खरेदी करायचा, एवढाच विक्रीसाठी काढायचा, अशा पद्धतीने निर्बंध म्हणजे हे गुलामी आहे शेतकऱ्यासाठी. प्रचंड विचित्र आम्ही पाहतोय दुजाभाव इथं केला जातं. कांदा महाग झाला म्हणून त्याला कोणी जर विनाकारण अडचणीत आणण्याचा निर्माण करत असेल तर ते चुकीचं आहे. माझं सरळ मत आहे का कांद्याचे भाव अधिक वाढले तरी चालन, त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची स-, स-, राज्य सरकारनं केंद्र सरकारनं चिंता करू नये. त्याचे भाव वाढेल तेवढे वाढू द्यावं बिलकुल, आणि शेत कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहावं असं माझं मत आहे. केंद्र सरकार नेहमी असाच प्रकार करतं. तुरीच्या बाबतीत तेरा हजार रुपये क्विंटल तूर गेली, शेतकऱ्याच्या घरात आनंद होता. केंद्रा, केंद्रानं निर्यात ब-, लगेच आम्ही पाहतो निर्यात बंदी घातली, दुसरा निर्णय घेतला स्टॉक निर्बंध घातले, आणि तिसरा केंद्रानं निर्णय घेतला मोदीजी साहेबानं का एकशे दहा रुपये किलोच्या वरते तुरीची डाळ विकता येणार नाही.
म्हणजे तुम्ही खाणाऱ्याचाच विचार करणार आहे, पिकवणाऱ्याचा विचार करणार नाही. तुरीची डाळ नाही खात असेल तर मुंगाची खाना, चण्याची खाय, तुरीचंच काय खायची पडली एवढी. माझं असं मत आहे का यावर निर्बंध घालायची. शेतीमाल जेव्हा महाग होतं तेव्हा निर्बंध घातल्या जाते, पण शेतीमाल जेव्हा स्वस्त होतं तेव्हा कुठलीही भूमिका सरकार घेत नाही आणि त्याचा आम्ही निषेध करतो आहे. म्हणून मोदीजींनी यावर जे निर्बंध घातले ते तातडीनं उठवले पाहिजे, शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहिले पाहिजे, असं आमची स्पष्ट भूमिका आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सागरचा संजय शेंडे, News eighteen Lokmat, Amravati.